भावानो मित्रांनो, आता बघा मी क करायला आल्या, तुम्हाला बघाच आहे ग. या बघा, इकडे बघा, या बघा आम्ही कुठं आल्या आता मस्तपैकी. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा कसा काम आहे. बाकी गँग राहिली कुठं? नाही काय? हे बघा, चला कसा काम आहे बघा. चला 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 चला. हे बघा, हे बघा, हे काय काम चालू आहे आता बघा भावानो मित्रांनो. नाही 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 दिसत आहे, आता दिसतील बघा परफेक्ट. हे बघा, हे बघा फार्म हाऊसला. आणि यो माझा बच्चा पार्टी बघ, कशी बच्चा पार्टी बघ, छोटी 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 बच्चा पार्टी. हे यो बघ छोटूसा दादा करू दे. ही ही हे बघ दात पडला त्यांचा. हे बघा भावानो मित्रांनो, कसं काम चालू आहे. चिकन फ्राय, चिकन फ्राय चालू आहे. हा हे बघ ममता, तिने का तंगरा बगरा घेतला नाही बघ, तंगरा बगरा. बाबा फार्म हाऊसला आल्या पण तंगरा बगरा घ्यायला आल्या, खायला आल्या. बघा कशी तंगरा बगरा, तंगरा बगरा खायला कशी मजा येते माहिती आहे ना तुम्हाला?
मग मस्त.
हे हे बच्चा, हे बच्चा पाटी इकडे बघा, तुम्ही काय खाता? तुम्ही चिकन भुजिंगचा का? अरे भुजिंगचा खातात नाही, तल्लेला आहे तो. कुठे बोलले तुम्ही? हे बा तो भुजिंगचा, हे बा भुजिंगचा का? हो ना, हे बा भुजिंगचा काम. आ, भावानो कसा भुजिंग, भुजिंगची टेस्ट सांगा का मला, टेस्ट सांगा ग.
आहा, लाजवाब.
अरे कसला लाजो खराब झाला असेल तरी तुम्ही सांगणार नाही.
सुंदर,
हा
अरे काय जबरदस्त.
खूप सुंदर.
खूप.
ए ना, अशा थंडीमध्ये अशी भुजिंग खायची.
हा आणि एक आला बाबा, यो पखाट आला बाबा, यो पखाट भावानो मला लागतं पखाट, कारण की याला ना कच्चा कच्चा वाला जाम मजा येते.
हा या तुम्ही.
थांब बघू. आव लाजत करा मग बघा.
बरोबर होतं. कोंबड्या.
हा भावानो आता कसा आवरी थंडी लागतं, पण हे बघा कसं भुजिंग चालू, भुजिंग लॉलीपॉप पखाट. माझा छोटा ब्रदर तो बनवतो.
कोणतरी वाटत.
यो बाला, यो
ओके ओके आहे.
यो छोटूसा विलास.
ये ना मग, तू ये इकडे, माझ्या पाठवतो. तू ये ना मग.
अजून दाखव. ए, ए, चल ये इकडे इकडे तृषी ये.
चाय को अपनी चाय
अरे तू यो डायनासोर घेऊन कुठे चालले डायनासोर? अरे ये छोटे छोटे बच्चा पार्टी आहेत. अरे ही बघ कशी नाचते. अरे आमच्या दीदीला काय झालं? ए दीदीला अर्थ, दीदीला भाव कमी पडला. कुठला भाव पाहिजे तुला?
भावांनो मित्रांनो, इकडे या.
भावानो मित्रांनो बघा मला कसं बोलता भावानो मित्र, बारीक बारीक पोरं मला बोलता भावानो मित्रांनो. माझे फॅन्स बघा माईक मध्ये ऐकायला येतं स्पीकरला.
मित्रांनो.
हा ओके थांबा. भावानो बघा एक लढला का एक लढत अजून कुठं? ए लढणारी गँग कुठं? <laughs> ही ही लढत, ही लढत. ए थांब बोलशील माझ्या. बघा भावानो छोट्या बहिणी, छोटी बहीण, हा ही बा छोटी बहीण मोठ्या बहिणी देत तरी घेत नाही. ही बा, ही बा लढतो बा.
हा, एक लढत. हे बा आता कसं काम चालू ग? ए थांब ए, बच्चा लोक, ए थांब. हरला हरला तू हरला. ए बाजूला. ए, ए, बाजूला. ए, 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 चल तिकडे. ए, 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 ई, ए, माझी छोटीशी पोडगीच्या आता बांधतो का मी?
बहुत ही ज़्यादा अच्छा वर्क करता है। आपको कुछ नहीं करना है, थोड़ी सी क्रीम अप्लाई करनी है रात भर और मुझे मिली एक यूथ एकदम अच्छी और ब्राइट शाइनी स्किन जो आप देख सकते हैं आप लोग के सामने।
अरे आता दुसरा कपडा लावला का पोडीला माझ्या? आ दांडूक देतो तिला, थांब ना आता. दोन तीन ग- चल घे. ए बघायचं नाही, घाल उपट, घाल उपट, घाल घाल घाल. आय. अरे बाजूवर खचऱ्या तिने जोरात नाही उपट घालायची, असते उपट घाल तू मोठा. हा ए तसं चिटिंग आहे ती, ती चिटिंग आहे, चिटिंग आहे, चिटिंग आहे, चिटिंग आहे. ए चिटिंग आहे, हा चिटिंग आहे, चिटिंग आहे ती. आयो यो डबा यो, आयो यो, आयो डबा यो. ए चल. अ, घाल फेकी आहे ती. अ, भात भात. अ, भा- अरे बघता ये चिटिंग. ए चल. अ, घाल फेकी आहे ती. अ, भात भात. अ, भा- अरे बघता ये चिटिंग.
थांबा आत्ता राहू. थांब, ही किती आहे?
अरे तिला दिसत नव्हतं, ते अशीच बोलली अंदाज.
बोलली अंदाजे. दे डब्बा दे. ए तुम्ही बाजू सिया दृश्य बाजू. हा चला. ए तू हारली.
आता अनुला अनुला आता हे मी तुम्हाला दोघं जण.
कोण राहिले? रुद्र आणि अनु राहिले ना?
नाही आणि
रुद्र झाला नाही, रुद्र पण बाकी असल.
आ, चला रेडी. समोर समोर समोर.
ए चल मा
समोर समोर.
हाट. हारली हारली. यो बाय एक दोन तीन. अरे तुझ्या बडा बोरला नाही यार.
ए बाजू ए नवऱ्याने मला बाई अरे गलशील ए जोरी हरली हरली. चला घे चला.
थांबा. हा चला.
भावानो, ही बाई माझी आई आहे ग. ही बाई ही झा झाडू मारता झाडू मारता झाडू मारता. ए बाला बाजू असते. हा आता बघा भावानो, आता एक काम झालं. ए ही चिटिंग करता, चिटिंगला आरचीला पहिले सांगता. हा थांबा, इकडे नाही तिला, तिकडे भिंगो, तिकडे भिंगो तिला,
हा थांब घुमवतो थांबा मी.
तिकडे नाही तिकडे नाही थांब. ही लगेच चाली. इकडे डोकरी आहे ग.
थांबा.
का तिथे का चालले? चला एक दोन तीन चला. ओके. ही परली स्विमिंग पूल मध्ये परली, स्विमिंग पूल मध्ये परली ही परल स्विमिंग ही स्विमिंग पूल मध्ये ही. ए पोरा बाजू, अरे घालील उपट तुमच्या. ए सांगी नाही सांगी नाही.
नको सांगू नको. शुभांगी असं नाही सांगायचं. थांबा. मागे मागे घाल, मागे मागे मागे. शुभांगी चुकीचं आहे. असं काय झालं? चुकीचं आहे. जावंच असलं तरी काय झालं?
ए चल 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 चला. तुम्ही मम्माची बाजू घेतली का ग? हा मम्माची बाजू घेतली.
तिकडे घे ग. ए, उठ. चल चल. अरे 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 चल चल चल. इकडे इकडे.
हा स्विमिंग मध्ये पडशील.
नाही, उडी टाकली. चल चल. मार, मार, मार.
ए बाजू अरे अरे बाजू. भावानो मित्रांनो, ही ना सांगता चिटिंग करता ही, ही मागची वैशाली ही चिटिंग करून सांगता का तिला. हा हा ए वाजू नका, चला. हा चला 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 चल बाजू रे. ए ए बाजू चिटिंग करशील. ए घालशील.
मागे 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 मागे.
उपट जोरान घालायची ना, उपट जोरान नाही घालायची.
या इकडे, या साईडला.
चल रे.
ए, मागे फिर. फिर मागे. फिर मागे.
हा घाल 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 अस्ती घाल. अरे जोरान नाही अस्ती घाल.
नाही, नाही, नाही. चल, अजून सरळ, अजून सरळ.
भावाने डस्टबिन फुटले, आता बाटल ठेवले. ए बच्चा बाटी बाजू.
मागे फिर.
चाल रे. ही जिंकली नाही बा. चाल रे तू पण.
केली.
भावांनो मित्रांनो, आता या अं, बारकल्यांची बारी झाली, या आमच्या घरच्या बायांच्या पण सगळ्यांची बारी झाली. आता आली बारी माझी. ओके, आता कुठं ठेवले बाटली यावी? आता कुठची माझी बाटली असती तर मला समजलं असतं, वासा ओळखला असतं मी. कुठं कुठं सांगा ना, द्या मला.
मागे मागे मागे.
बघा कवरा घाबरलाय हो. नाही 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 दिसत नाही.
ते नका रे तुम्ही.
यो एका ठिकाणी म्हणजे बघ, यो विलास तिकडसे आला असेल, म्हणजे पे- ठेसाला बसते ना आमची गँग तिकडच्या ना. या इकडे बाया बसल्या असतील आणि यो माईक असेल आणि बाटली तिथं. बरे घेत.
मटका फोडीचा जो कार्यक्रम पार पडला आहे त्याचे आपले खूप मोठे दिग्गज असे विनर निघालेले आहेत. तर अ, आपण पहिल्या खूप सुंदर अशा विनरचं स्वागत करूया, श्री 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 तृषा मिथुन पाटील.
आई त्याला टिपल अगं चल का.
तर आमच्या तुषूला बक्षीस द्यायला येत आहेत श्री सौ कोमल मिथुन पाटील, त्यांच्या हस्ते पन्नास रुपयाचं बक्षीस. दुसऱ्या छोट्या कच्च्या लिंबूचं नाव घेत आहे निया प्रशांत पाटील.
चल ए, चल चल चल, उठ उठ. तिकडे तिकडे जा ना.
तर तिला बक्षीस देत आहे सौ योगी भाऊ म्हात्रे.
ए चल ना ग, ती लढतो, ये ना गो पटकन. ते तिला तिथंच बक्षीस. हा ओके.
त्याला
हा इकडे बघ डॅडी.
तिला त्यांना बक्षीस देत आहे वैशाली विलास
अरे पाटील.
म्हात्रे. त्याला बक्षीस देत आहे प्रशांत भाऊ म्हात्रे.
दे बक्षीस, चल. ओके. ए तुला काय बोलतो, माझ्याबद्दल काय बोलतो?
अरे रुद्र राहिला.
ओके. हा
त्याला बक्षीस देत आहे मिथुन. इकडे.
हा.
आणि आता आपण एक.
खूप मोठं असं पारितोषिक देत आहोत एकदम पिकलेल्या लिंबूला, ज्याने आपल्या जो खूप असा छान असा जो मटका फोडीचा खेळ होता त्यात सहभाग घेतला नाही, पण त्याने साईडला राहून मोबाईल बघून पबजी खेळून त्याने तिथे बक्षीस जिंकला आहे.
हम्म.
असा आपला वेद गोलट्या उर्फ अनिल म्हात्रे, त्याला बक्षीस देत आहेत निखिल पाटील.
अरे यो इकडे गेला, यो इकडे गेला.
Hello, hello, I want to say something.
ए यो आगरी कोल्यांचे नाव धप्पा, यो धप्पा. ए मला.
ए, कोण बोललं?